बायकोचा व्हिडिओ आत्ताच्या.
अगं बाय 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 बाय, सारखं सारखं बायकोच्या मागं कॅमेरा घेऊन, सारखं बायकोच्या मागं कॅमेरा घेऊन, हाय का नाही?
नाही, चहा प्यायला आलोय मी मित्रांनो.
दाजी आल्या तर इथं चहा चहा घ्या, नाही तर परत माणसाला चहा नाही दिला.
बकुळाच्या घरी आम्ही चहा प्यायला आलोय.
हा नाही म्हणा की एकदा चक्क चहा केलाय.
चक्क अश्विनीने चहा बनवलाय, चहा.
हा आणि चहा पण पेल्यात दिलाय.
हा पेलेत दिलाय. आणि आज काय भानगड आहे, अस्मिताची साडी, सोन्याचा शर्ट, थोडं मॅचिंग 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 झाले जरा.
मॅचिंग मॅचिंग झालंय. आधी दाजींना दाखवा म्हणलं आणि मग इकडे दाखवती. सोना आणि वहिनी आल्या तर इथं. काय म्हणतो सोना? काय नाही. काय म्हणता वहिनी मग?
काय नाही, आलोय पूजेला जायला तिकडं.
हा आज सोळावा आहे, त्या दिवशी
त्या दिवशी लग्न झालेलं म्हणाव.
हम्म, सोमवारी.
लग्न झालेलं. हा तर हाय पूजा आहे आज. चला दाजी येऊ जेवून.
हा आज पूजा आहे, पण मी काय झालंय, मी बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळं मी काय नाही.
हम्म, हम्म.
आता हे चालले दिसते की बाप्पू, रेश्मा, अश्विनी, आई, सोन्या, अस्मिता.
हा सोना वहिनी
अरे लेकरू कुठे आहे?
लेकरू घरीच ठेवलंय.
आता शिक देणार आलाय घरी, आईपाशी, आईन पशी घरी.
आ राहतय का?
हा,
हो ते आजीपाशीच नीट राहते.
अरे बरी राहती.
ती इरबळ राहती मग काय नाही, तिथं आजी असली की कोण नाही लागत.
हम्म. हम्म.
तिल जाऊ तिल एकदम मस्त.
चहा चांगला झाला का? हम्म. चहाच
चक्क चहा केलाय म्हणल्यावर चांगला तर झालाच असेल की.
चक्क चहा केलाय, कसं वाटलं?
नाही नाही, छान झालाय.
छान वाटलं.
पाहुणे आल्यावर चहाच करावं लागतं मला.
हा, पण ती दर पाहुणे आले की चहा केला की दाखवायचं का?
मग पेल्याने वाटलं पाहिजे की केलाय का नाही, विश्वास नकोय.
नाही केलाय हो का इथं कबशा दिसल्या
पिऊन ठेवलेलं आहे,
नाही नाही, केलाय केलाय. मी आहे की पुराव्याला त्यांना चहा केलाय.
पिऊन ठेवले. हा.
आहे ना.
हम्म.
आता पाहुण्यांना जेवायचं काय करायची गरज नाही, सोळा जेवून फुगून येणार.
बरं असं द्या. हा मग काय. आणि शुभ्राला आणलं असतं तर राहिले असतं, गेल्या वेळी पण लगेच गेल्या, ह्या वेळेस पण.
नाही, शुभ्रा आजारी पडते सारखं इकडे तिकडे गेल्या, त्याच्यामुळे नाही ना तिला.
हं, ते लय हाय नेमताय
<laughs> सगळे नाजूक हो.
नाजूक आहे लय. हं. असू द्या तर उरकतो आता, बायचं बी उरकायचं चाललंय, जातो हाय का नाही.
हम्म.
हं, एवढ्या ह्याच्यात महिन्यासारखी गाठ पडते आपली.
हो, योगच आलाय महिन्यात.
हा सारखं सारखं आहे का नाही.
हं.
हा असू द्या. चला तर आवरलं आता, बायचं काय राहिले बघूया आणि जाऊया, कारण दीड पावणे दोन वाजत आले तर इथं. परत चार साडेचारला घरी यावं लागेल, पोरंही शाळेत नाही येतील. बायचं काय काय राहिले बघूया आणि जाऊया. बघूया आता त्यांनी कसली साडी घातली काय, अजून मी गेली नाही तिच्याकडे. तर आत्या बसल्या आहेत आमच्या इथं.
काटा काढला.
काटा काढला आत्याचा,
निघला का? निघला का?
काटा होय नाही निघला निघला.
सुनाने काटा काढला बरं का सासूबाईचा, आहे ना.
मला ना लय दिसतच नाही.
ते उन्हात गेल्यावर चमकल आता. तुम्ही
हा हा.
मला नाही लय.
म्हणता राहील दुखायचं.
चल चहा मांडते मी तवर. मला लय दिसतच नाही बारीक मारणार डोकं.
इकडं वहिनी बाई तुम्हाला दाखवलं की. हा हा
हो, आम्ही तिकडून आता इकडं आलो सगळ्यांच्या गाठी बिटी घेऊन, म्हणजे परत न जायला आपल्याला.
रेश्मा मॅडम बघा इकडं. Bye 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 bye.
का हो?
<laughs> मी बी पोप पाडू का?
काय नाही हो, छान.
मी आपलं साधं डोकं विचारलं.
पोप पाडू का?
मी बी
पाडा की.
राहून दे.
पोप पाडते तुमच्यासारखा असा फुगा.
पफ.
पोप का?
हा पफ.
बर, पोप पाडतो.
वरचं डोरलं काढून ठेवलं का?
हा, साखळी घातली अनुष्काची.
बाई.
<laughs> काय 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 चालतं
पोरी असल्या घालून देत नाही तर.
हा.
नसल्यावर मग.
तर बाईनी पण छान साडी घातली आहे.
मस्त आहे साडी,
मस्त.
हम्म.
सॉफ्ट, भारी वाटली मला बघूनच.
हा, छान, बघूनच भारी वाटली ना.
हम्म.
हा,
अशी अंगाला चोपून साड्या असल्यावर घालू वाटतात, किती पण
हा.
ते का नाही घातली?
घातले तर काय नाही.
कुठली? अहो सारखीच होय वाईट.
निळ्या निळ्या कलरची.
मग थोडी बदलून त्यावर नाही ब्लाऊज शिवलेला.
हा, ते कवा घातली?
पण ब्लाऊज नाही शिवलेला.
शी ग्रीन ब्लाऊज नाही शिवला, मॅचिंग लागतं त्या.
त्याच्यावर दुसरा ब्लाऊज मॅचिंगच नाही ना कुठला. होत ना होय नाही, काळा घालावा लागेल.
तर असू द्या. तुमची साडी नाही आली अजून.
<laughs> या म्हणलं साडी नाही मागवलं.
कुठली साडी तवा? काय तर आपल्याला मागवलं असेल आणि मला साडी मागवत होता.
बघा बघा, मी काय म्हणलं, साडी नसेल मागवली दाजीनी, तर मला ह्याला काहीतरी मागवलं असं, रश्माला साडी आली म्हणतात. त्यांना वाटलं मी लगेच जळल त्यांच्या, आहे का नाही?
ती साडी मागवायचं चला.
हम्म, तर असू द्या न.
त्यांचं लय. अहो माझा फोन कुठे या?
होय ग बाय, नको करू चहा उन्हाचं आता, पेल्या ते चहा.
इथं इथं दिसतंय गाव इथं. कुठं? इथं वर दिसतंय, ह्यात दिसतंय.
असू द्या. तर दाजी दाजी पण आहे तर.
अग भावालाय म्हणलं साडी ती काय चहा नको करायला.
छान लाइटिंग लय भारी केली ती, लय मस्त वाटते.
तुम्ही आताच बघितली का?
कशी वाटते
हो, मी त्या दिवशी फोटो काढला तर लय भारी निघाला फोटो, किती छान वाटते लाइटिंग, लय मस्त वाटते.
हम्म. माझं पण काढा एक फोटो.
अहो सलतय म्हणजे त्याला जिबाई लागली या.
तर असू द्या, आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
त्या मग मला दिसा ते लाल झालं त्यामुळे.
बघा अस्मिताचा हिरो.
आता त्यांनी दुसऱ्या सुनाला काटा काढायला लावला.
मला तर काही दिसणार
कोणाला लय डोळा आहे ते म्हणलं कळल.
मला नाही लय दिसत बारीक.
<laughs> आ, नाही ते बिलातच कॉटन.
निघला का?
मला नाही लय बारीक दिसत, माझं आधी डोकं.
तुम्ही उन्हात चला, मी काढते काटा, चला. तर असू द्या, बाय सगळ्याला. तिकडून दाजीने कॅमेरा चालू केलाय.
Bye bye.